मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची काही अपडेट बघूया, या मालिकेचा प्रोमो बघूयात. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे कला ही अद्वैतला म्हणत असते, माझ्याबरोबर चल ना, सामान आणायचं आहे. तर लगेच अद्वैत म्हणत असते, मी का तुझ्याबरोबर तुझ्याबरोबर येणार नाही. तर कला म्हणत असते, अरे तू जर आला गाडी घेऊन तर माझं सामान सर्व काही गाडीत बसेल आणि आपण व्यवस्थित घरी येऊ. पण अद्वैत मात्र ऐकत नसतो. तर कला म्हणत असते, तुला खूपच माज आहे ना, असं म्हणत कला ही अद्वैतची गाडी घेते आणि स्वतःच एकटी जात असते. कलाला मात्र गाडी चालवता येत नसतं तरीसुद्धा ती गाडी चालू करून जाते. तर इकडे अद्वैत हा चाबी बघत असतो आणि म्हणत असतो, माझ्या गाडीची चाबी काय झाली, असं बघत असतो, विचार करत. तर इकडे मात्र कला ही ग भर वेगाने गाडी चालवत असते आणि मेन म्हणजे तिला गाडी चालवता येत नसतं तरीसुद्धा ती आगाऊपणा करून गाडी चालवत असते. तर इकडे इकडे समोर मात्र एक मा एक माणूस येतो. तर त्या माणसाची आणि कलाचीही टक्कर होते, तो माणूस खाली पडतो. तर तेवढ्यातच तिथे पोलीस येतात आणि पोलीस म्हणत असतात की या मॅडमला चौकशीसाठी आपण पोलीस स्टेशनला घेऊन जाऊयात. तर कलाला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाण्यात येते. तर याबद्दल अद्वैत कलाला काय बोलेल किंवा कलाला कसा कशा प्रकारे सोडवेल आणि कला घरी कशा प्रकारे येईल हे बघायसाठी आपल्याला लगेच आपल्या चॅनलला लगेच तुम्ही सबस्क्राईब कला करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर कुणाकुणाला ही ही मालिका आवडते ते मला कमेंट करून नक्की सांगा. अद्वैत कश अद्वैत कलाला कशा प्रकारे आता घरी आणणार हे सुद्धा पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे.